आज आपण बनवतोय सोलापूरची पावासारखी टम्म अशी फुगणारी टमटमीत मिरची भजी. सोलापूरप्रमाणेच कोल्हापूरमध्ये सुद्धा प्रत्येक बस स्टँडवर ही मिरची भजी भेटतात आणि ह्या मिरची भजीसोबत चहा तर झालाच पाहिजे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ही मिरची भजी बनवणं काही अवघड रेसिपी नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे. एका बाउलमध्ये मी 1 कप बेसन घेतलं आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा ओवा घेतला आहे, तो हातावर थोडासा रगडून घालूया म्हणजे सुगंध छान येईल. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा घातला आहे. खायचा सोडा जरा जास्तच घालायचा, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये कसं चिमटभर घालत असतो, पण याच्यामध्ये आपण पाव चमचा वापरला आहे, त्यामुळेच ही भजी स्पॉन्जी अशी होतात. तर थोडं थोडं पाणी घालून याचं दाटसर असं बॅटर बनवायचं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं आणि जास्त घट्टसुद्धा नाही बनवायचं. आपल्याला मिरची भजी सोडता येतील इतपत हे दाटसर हवं आहे. हे बघा कन्सिस्टन्सी. आता मी एकाच दिशेने एक 2 ते 3 मिनिट तरी चांगलं फेटून घेणार आहे, म्हणजे भजी आपली ही स्पॉन्जी अशी होतील. आणि ही भजी थोडी स्पॉन्जीच असतात, कुरकुरीत अजिबात नसतात. तर मी ते मिरच्या घेतल्यात हिरव्या, कमी तिखटाच्या आहेत. तर अशा पद्धतीने बॅटरमध्ये घोळवायच्या आणि आता मी तुम्हाला दाखवते मिरची कशी उचलायची बॅटरमधून. हे बघा, थोडं बेसन आलं पाहिजे हातामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मिरची आपल्याला ही उचलायची आहे. तर चला आता आपण ही भजी तळून घेऊया. गॅसवर मी कडकडीत तेल गरम करून घेतले आणि गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे. आणि अशा पद्धतीने आता आपण ही भजी तेलामध्ये सोडून देऊया. बघा, बेसनच्या बॅटरच्या आतमध्ये ही मिरची गेलेली आहे आणि स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर ही भजी आपण तळून घ्यायची आहे. जास्त फास्ट फ्लेम करायची नाही, नाहीतर मग वरूनच ते करपली जातात आणि आतून कच्चीच राहतात, कारण ही भजी थोडी स्पॉन्जी असतात, तर आतून कच्ची राहिली नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण स्लो गॅसवरही तळून घेऊया. बघा मस्तच सोलापूरची स्पेशल ही मिरची भजी, ही भजी थोडी वेगळीच असतात आपण बनवतो त्यापेक्षा. आपण कांदा भजी बनवतो, बटाट्याची भजी बनवतो, पण ही भजी थोडी वेगळीच असतात, पण खायला खूप छान लागतात. पावसाच्या सीझनमध्ये ही मिरची भजी आणि त्यासोबत चहा तर नक्कीच झाला पाहिजे. तुम्ही पावसाळ्यातच काय, आत्तासुद्धा तुम्ही ही मिरची भजी नक्कीच ट्राय करू शकताय. तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि कशी झाले ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. तर दुसरी बॅच आपण ही भजींची तळून घेऊया.
तर इथे गरमागरम मिरची भजी तयार झालेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.